नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे सर्वांचं स्वागत. बघा, एक्झामच्या डेट आलेल्या, कुठल्या एक्झामच्या? mahavitaranच्या डेट्स आलेल्या आहेत. त्यांनी आता ॲडव्हर्टाइजमेंट काढली, री ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये फॉर्म भरायची डेट एक्सटेंड केली ना, आता शेवटी आली रे आली, कुठली आली तारीख आली आपली. फक्त आता एवढं करायचं आहे तुम्हाला, जेवढं तुम्ही स्टडी केलेलं आहे, फक्त एज्युकेशन म्हणजे सिलेक्शनसाठी काय करायचं तुम्हाला, जे मी आता सांगणार तेवढं फॉलो करा. कारण माझा एक्सपिरियन्सनुसार मी ही एक्झाम क्रॅक केलेल्या आहेत, mahadiscomच्या असो किंवा ह्या सर्व एक्झाम तुमच्या समोर आहेत. काय करायचं आहे लक्षात घ्या, ही जी डेट्स आलेल्या आहेत, आता पर्टिक्युलर कुठल्याही एक्झामचं तुम्ही काय करता, स्टडी करता किंवा एलिजिबल आहे, यानुसार पर्टिक्युलरली काय एका महिन्याच्या आतमध्ये, आजची तारीख किती आहे, आजची आहे 24/9, 24 सप्टेंबर आहे आणि 24 ऑक्टोबरपर्यंत मॅक्झिमम डेट आहे. म्हणजे इथं समजून घ्या तुम्ही 30 दिवस काय झालं बाकी आहे यांच्यासाठी, बाकीच्यांसाठी लेस दॅन 30 डेज आहे, म्हणजे एका महिन्याच्या आत आत. इथे बघा इकडे 16, आता हे सर्वात कमी म्हणजे लगतची डेट जी आहे ते 16 तारीख आहे. मग काय करायचं यावेळेस, आता पुन्हा अभ्यास करायचा का, पुन्हा रिवाईज करायचं का, की काय करायचं लक्षात घ्या. कॅलेंडर घ्या तुम्ही, कॅलेंडर घेतल्यानंतर आजची डेट तुम्ही मार्क करा, ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघता त्याची डेट तुम्ही मार्क करायची आणि तुमची एक्झामची डेट ही तुम्हाला मार्क करायची ऑक्टोबरमध्ये आहे. इथनं काय करायचं आहे, उलटी गिनती सुरू करायची आपल्याला. म्हणजे इथे असं तुम्ही 1 2 दिवस 2 3 4 असं नका लिहू. काय करायचं तुम्हाला इथून रिव्हर्स लिहायचं आहे की 1 दिवस बाकी, इथे 2 दिवस बाकी आहे, 3 दिवस बाकी आहे, 4, ह्या डेट्स तुम्हाला अशा मॉडिफाय करायच्या आहेत. 5 तारीख, 6 तारीख, 6 तारीख म्हणजे 6 दिवस बाकी आहेत इथे. इथे तुम्हाला संडे मंडे काही घेणं देणं नाही, तुम्हाला आकडा दिसला पाहिजे की आता इथे 29 दिवस बाकी आहे, 28 दिवस बाकी आहे, 27 दिवस बाकी आहे. त्यानुसार तुमची प्लॅनिंग असली पाहिजे. आणि महत्त्वाचं काय आहे, आता रिवाईज करायचं की नाही करायचं, पूर्ण रिवाईज करायचं की नाही करायचं सर, की डायरेक्ट परीक्षा देऊ. तर माझं जे म्हणणं आहे, जे माझं तुमच्यासाठी जे म्हणणं आहे ते पहिले काय करायचं, मॉक टेस्ट द्या तुम्ही फुल लेंथ. काय करायचं, फुल लेंथ मॉक द्या. किती द्या, कमीत कमी 2 ते 3 द्या तुम्ही 2 ते 3 टेस्ट द्या. इथं नाही, इथं तुमचे स्कोअरला मॅटर करत नाही, लक्षात घ्या. 30 दिवस जरी असले तुमच्यावर, तर पहिल्या हप्त्यामध्ये तुम्ही कमीत कमी पहिल्या 7 डेजमध्ये 3 तरी टेस्ट द्या. पहिल्या 7 डेजमध्ये आता जे डेट आली आहे त्यानंतर 2 ते 3 टेस्ट द्या. त्यानंतर तुमचा स्कोअर ॲनालाइज करा, कुठल्या सब्जेक्टमध्ये आपल्याला कमी पडत आहे त्या सब्जेक्टचंच तुम्ही रिव्हिजन करा. बाकी टेस्ट देता देता आपोआप रिवाईज होत असते. कारण आता जर तुम्ही पर्टिक्युलरली प्रत्येक सब्जेक्टबद्दल रिवाईज करत बसला तेवढा वेळ नाही आहे. सो इथं लक्षात घ्या, हे बघा 1 2 3 4 असं तुम्हाला अशा काय करायचं आहे, उलटी गिनती सुरू करायची आहे. आणि याच्या तारखेपर्यंत, ज्या तारखेपर्यंत तुम्ही आहेत तिथं तुम्हाला नंबर ऑफ डेज बाकी मिळतात. नंबर ऑफ डेज बाकी आहेत त्यानुसार तुम्ही काय करू शकता, मॉक टेस्टची त्यानुसार प्लॅनिंग करा. मॉक टेस्ट फुल लेंथ म्हणून मी तुम्हाला फुल लेंथ टेस्ट दिल्याशिवाय उपाय नाही आहे. तुम्ही रिव्हीज जे आपण म्हणतो रिव्हिजन करतो, मी एकदा करतो मग शेवटचंच करतो आणि झालं, मग एवढं केलं की मग काही टेन्शनच नाही आहे. तर असं करसाल तर हा तुमचा चुकीचा निर्णय आहे. हा टेस्ट देणे, नंतर थोडं रिवाईज करणे, थोडंसं पुन्हा टेस्ट देणे, पुन्हा मग थोडं रिवाईज करणे, पूर्ण कंप्लीट तुम्ही रिव्हिजनवर डिपेंड राहू नका, कारण नंबर ऑफ क्वेश्चन तुम्हाला फेस करायचं आहे. ते ॲटमॉस्फिअर जे असते ते समजून घेणं महत्त्वाचं असते. ओके, सो आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचे जे काही झालं असेल आतापर्यंत त्याचा विचार करू नका. Still future is in your hand. आता जे तुमची ॲक्शन तुम्ही घेणार त्याच्यावर तुमचं फ्युचर डिपेंड करते. सो असं प्रॉपर प्लॅनिंग करा. आणि मी तुमची हेल्प करायला काय करणार आहे, तुमची हेल्प करण्यासाठी मी क्वालिफायर क्वेश्चन सिरीज, काय क्वालिफायर क्वेश्चन सिरीज घेऊन येणार आहे. क्वालिफायर क्वेश्चन सिरीज जे मी स्वतः सॉर्ट आउट करेल आणि तसे डेली किंवा जेव्हा मी क्लास बनेल तेव्हा डेलीनुसार म्हणजे प्रत्येक क्लासला 10 असे क्वेश्चन असतील की ज्यामध्ये इझी, मॉडरेट आणि वेगवेगळ्या सब्जेक्टचे डिफरंट क्वेश्चन तुमच्यासाठी राहील. त्याचं सोल्युशन पण मी त्या क्लासमध्ये घेणार आहे, पण त्याआधी तुम्हाला ते सॉल्व करावं लागेल. मी तुम्हाला वेळ देईल, टायमर लागेल प्रॉपर, ते तुम्ही सॉल्व करा आणि त्याचं सोल्युशन ॲनालाइजसुद्धा करा. हे ज्यांना जमेल, क्वालिफायर नाव का दिलं आहे मी, कारण जेवढे मी क्वेश्चन टाकणार आहे ते बेसिक आहेत, तेवढे तुम्हाला यायलाच पाहिजे. नाही येत असेल तर तुम्हाला गरज आहे आणखी चांगला स्टडी करण्याची. पण तुम्हाला जर येत आहे, क्वालिफाय जर तुम्ही झालेले आहे, कमीत कमी हे क्वालिफायर जर तुम्हाला आलं, त्यानंतरच आपली दुसरी जी सिरीज राहील ते राहील सिलेक्टर क्वेश्चन सिरीज. म्हणजे इथे थोडंसं टफ राहील पेपर किंवा मी टफ क्वेश्चन टाकेल, त्याचं आपण सोल्युशन करू. ओके, एवढं समजलं असेल, जास्त काही डोक्यात विचार नाही आणायचा. आपण प्रॉपर स्टडी केलेला आहे, टेस्ट सॉल्व करायचे आहे, अनालाइज करायचं आणि all the very best for the examination. Okay, काही क्वेश्चन्स असले तर आपले MD Study Space channel आहेच आणि Telegram channel आहेच. Okay, thank you so much.